बिबट्याच्या हल्ल्यात महिलेचा मृत्यू, संतप्त ग्रामस्थांनी केला रास्ता रोको, आठवड्यात दुसरी घटना. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारात शेतात काम करणाऱ्या एका महिलेवर बिबट्याने भर दिवसा हल्ला केला. यात सदर महिलेचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना सोमवारी सकाळी घडली आहे. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी नगर मनमाड महामार्गावर भास्कर वस्ती शिवारात रास्ता रोको सुरू केलाय. शांताबाई अहिलाजी निकोले, वय अंदाजे 60 वर्ष असे हल्ल्यात मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. गेल्या 4 दिवसांपूर्वी कोपरगाव तालुक्यातील टाकळी शिवारात ऊस तोडणी कामगारांच्या 3 वर्षीय चिमुकलीवर बिबट्याने हल्ला केला होता. यात त्या चिमुकलीचा दुर्दैवी अंत झाला होता. त्यानंतर संतप्त ग्रामस्थांनी टाकळी फाटा येथे रास्ता रोको आंदोलन केले होते. तेथे प्रशासनाचे अधिकारी येऊन लवकरात लवकर नरभक्षक बिबट्याला जेरबंद करू असं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. परंतु 4च दिवसांनी पुन्हा बिबट्याने हल्ला केला आहे. त्यामुळे आक्रमक ग्रामस्थांनी रास्ता रोको करत जोपर्यंत बिबट्याचा बंदोबस्त केला जात नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरून उठणार नाही अशी भूमिका घेतली आहे. घटनेची माहिती मिळताच माजी आमदार स्नेहलता कोल्हे, तालुक्याचे आमदार आशुतोष काळे, युवा नेते विवेक कोल्हे, सुमित कोल्हे हे देखील घटनास्थळी दाखल होते. या नरभक्षक बिबट्याच्या तातडीने बंदोबस्त करण्यात यावा अशा सूचना वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या असून शासन स्तरावर माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी वनमंत्री गणेश नाईक यांच्याशी चर्चा करत सदर नरभक्षक बिबट्याला ठार मारण्याची मागणी केली आहे. आमदार काळे यांनी देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी चर्चा केली असून सदर बिबट्याचे बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. या ठिकाणी वन विभागाचे पथक, कोपरगाव शहर व तालुका पोलीस प्रशासन हजर झाले असून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे काम सुरू असून वन विभाग या बिबट्याचा शोध घेत आहे. तसेच रास्ता रोको केल्यानंतर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. दरम्यान 3 दिवसांपूर्वी बिबट्याच्या हल्ल्यात चिमुकली मयत झाल्यानंतरही वन विभागाकडून कोणते ठोस उपाययोजना न केल्याने ही दुसरी घटना घडल्याचा नागरिकांनी आरोप करत तीव्र संताप व्यक्त केला आहे.
त्यावेळेस पण बोललो होतो मी, पिंजरे लावू नका दादा, डायरेक्ट गोळीबार करा हो.
काहीच होत नाही ना.
असे किती हत्या घडणार आहे?
जर माणसाचं रक्त लागलं ना दादा, तो डायरेक्ट माणसावर attack करू राहिला, त्याला शूटआउटची ऑर्डर द्या दादा, काहीच होत नाही.
हा? तुम्ही पिंजरे लावूच नका, पिंजरे इथं ठेवायचे नाही दादा, आम्ही पिंजरे ठेवून देणार नाही.
दादा, पिंजऱ्याने काहीच येत नाही. 4 दिवसापासून पिंजरे दादा, एक पण पिंजरा जायना.
नाही नाही, पिंजरे ठेवायचे नाही. तुम्हाला काय करायचं असेल डायरेक्ट गोळीबार.
12-13 पिंजरे दादा, काहीच येतच नाही त्याच्यामधून.
मी तुम्हाला तेव्हा पण बोललो होतो दादा का तुम्ही याच्यावर लक्ष द्यावं.
जेरबंद करतो.
नाही नाही, तुम्हाला मी एवढ्या वेळेस सांगितलं दादा, माझ्या वावरात हाणून काढलं त्यावेळेस सांगितलं, पोरं शाळेत जात नाही, आता मका सोंगायला आलेले पळून गेले माहिती का?
होतच नाही साहेब तरी. घास सांगता सांगता बाईला attack झाला दादा.
कामाकारीना कोणी आमचे.
2 दिवसापूर्वी बी दादा एक बाईने घास कापला, दोनच मुठी कापल्या, तिच्या जवळ आला तो तिथं आयरनच्या इथं. हो.
आज जी घटना झालेली आहे दुर्दैवी घटना आहे. याच्यावरनं जे काही वन अधिकारी आहे यांनी काय काय या ठिकाणी कारवाई केली, तर त्या दिवशी फक्त बेशुद्ध करण्याची परवानगी आपण यांनी मागितलेली होती. आज ती परवानगी बेशुद्धच्या ऐवजी ठार मारण्याची परवानगी आता गेलेली आहे आणि टीम आपली बेशुद्ध करण्याची आता जवळ आलेली आहे. ठार करण्याची जी काही टीम आहे, ज्यांच्याकडे गन आहे, ते नाशिकहून आता निघणार आहे आणि कलेक्टर साहेब आणि वन अधिकारी यांची आता मीटिंग चालू आहे. बाकीचा काही जर निधी कुठल्याही गोष्टीला जर लागला तर ते उपलब्ध करून देणार आहे आणि जोपर्यंत हा bibtya ठार होणार नाही तोपर्यंत इथून टीम जाणार नाही याची खात्री आपण सर्वजण मिळून करणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही कुठेही शंका ठेवू नका. आता या बिबट्याचा तिथं हंटिंग म्हणजे ठारच होणार आहे तो, याच्यामध्ये कुठेही पकडला जाणार नाही किंवा बेशुद्ध करायचा विषय राहणार नाही. याला ठार करूनच त्या ठिकाणी हे निकाल झाला पाहिजे. नाही नाही, आता हा नरभक्षक झालेला आहे, हा नरभक्षक झालेला bibtya आहे, त्याच्यामुळे याला पहिले मारणं गरजेचं आहे. नरभक्षक झालेल्या बिबट्याला आपल्याला सोडता येणार नाही, कारण दिवसा या ठिकाणी ही घटना घडते. रक्त लागलेलं आहे त्याला.
मग साहेब, मी तुम्हाला परवा काय इन्फॉर्म करून नाही, मी साहेब परवा तुम्हाला म्हटले, त्याच्यानंतर एक मुलगी गेली, परत आता सकाळी सकाळी एक महिला गेली. आता हे तुम्हाला इथं रेस्क्यू ऑपरेशन करून तो नरभक्षक bibtya आहे, तो मारावा लागेल साहेब. चीड निर्माण झाली लोकांमध्ये एक प्रकारची. हा, मोठी टीम पाठवा इथे आणि इथेच आहे तो ह्या परिसरात दुसरा बळी आहे आमच्याकडे हा आता 4 दिवसामध्ये.
तहसीलदार पण जबाबदार आहे. आता तुम्हाला आम्ही म्हटलं तहसीलदार कधी येतील, आता तुम्ही नायब तहसीलदार आहे, आता कधी येतील तुम्ही म्हणताय नॉमिनेशन आहे, त्यांना येता येणार नाही.
त्यांचं ते महत्वाचं
त्यांना कंपल्सरी का तिथं थांबणं, येता येणार नाही म्हणजे लोकांचे 2 जीव गेले मॅडम.
हे महत्वाचं आहे ना, इथं जीव गेले लोकांचे.
आम्ही 3 वर्षाची मुलगी गेलो तेव्हा हे सगळे रस्त्यावर होते, मी तिथं आलो, आरोपांना विचारलं की किती बिबटे ते सांगता 60-70 बिबटे, कमीत कमी 300-400 बिबटे तालुक्यामध्ये असतील कमीत कमी, कमीत कमी.
त्यांनी सांगितलं आम्हाला रस्ता रोको. 300-400.
रोज फोटो येऊ राहिले, इथं 2 दिसले, इथं 1 दिले, काल शिंगणापूरला 2 दिसले तिथं रेल्वे लाईनच्या ब्राह्मणगावला. आमच्या इथं काल परवा आमच्या ड्रायव्हरनी 2 पाहिले, म्हणजे एवढे बिबटे झालेले.
तो शेळी सारखा 6 महिन्याला जण तो 3-3 4-4 पिल्ल.
आणि त्याची प्रजनन क्षमता जास्त आहे, ते जास्त मल्टिप्लाय होता, वर्षातनं 2 वेळेस 6-6 महिन्याला काही पिल्ल होत आहे. आणि याची जे पिंजरे लावले आणि कोणी धरले जात नाही ना, ही चूक पण आरोप आणि यांची चूक आहे. कारण की त्यांना सांगितलं आम्ही किती पिंजरे, किती पिंजरे, तर 36 पिंजरे म्हणे. 36 पिंजरे तरी आहे का तुम्ही सांगा तुमच्याकडे, तुम्हाला तालुका दंडाधिकारी किती पिंजरे तुम्ही सांगा मला, किती पिंजरे तुमच्याकडे?
नाही माहिती पाहिजे.
नाही नाही, थांबा ना, थांबा ना, पिंजरे किती आहे? एक एक मिनिट, पिंजरे किती एवढं सांगा आम्हाला. पिंजरे किती तुमच्याकडं? तुम्ही तालुक्याचे जबाबदारी आहात. 8 हल्ले झाले. चितळीची मुलगी गेली, परवा आमच्या इथली 3 वर्षाची मुलगी गेली, इथलीच एक बाई वाचली बिचारा, तिचा मुलगा नसता तर. आणि आज ही घटना झालेली आहे. पिंजरे किती आहे म्हणजे आम्हाला एवढं जाणून घ्यायचंय. लोकप्रतिनिधी असू, तुम्ही असू, जबाबदार तालुक्याच्या लोकांच्या सुरक्षतेच्या बाबतीत तुम्ही आहात. पहिली घटना असती तर आम्ही समजू शकतो, दुसरी असेल तर समजू शकतो, तिसरी दुर्लक्षित झाली आम्ही समजू शकतो. 8-8, 10-10 घटना झाल्या आणि तुम्ही मिटिंगच घेतली का नाही एवढं आम्हाला सांगा. रेकॉर्डला मिटिंग आहे का तुमच्या घेतलेली?
नाहीच आहे.
काय मिटिंग घेतली तुम्ही?
RFO साहेबांच्या बरोबर मिटिंग झालेली.
काय मग सांगा. मग आता आमचा प्रश्न आहे, कधी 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 झाली मिटिंग?
सांगा आम्हाला. विषय झाला ना
हा, मग किती पिंजरे आहे तुमचे? किती पिंजरे?
तर त्याच्यामुळेच आपल्या
नाही नाही, पिंजरे किती? मग त्या मिटिंग मध्ये झाला असेल ना, किती पिंजरे? नाही नाही, थांबा ना, पिंजरे किती आहे? थांबा, हे प्रशासकीय जबाबदार पदाधिकारी आहे, तुम्ही एवढं सांगा आम्हाला पिंजरे किती आहे? नाहीये. मग मीटिंग मध्ये काय आढावा घेतला? मीटिंग जेव्हा घेता तुम्ही त्या मीटिंग मध्ये आढावा काय घेतलेला आहे? मीटिंग मध्ये आढावा काय घेतलेला आहे एवढं आमचं म्हणणं आहे.
योजना काय होती आणि याच्या
बर बर, आम्ही परवा काय काय प्रतिबंधक काय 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 योजना कारवाई?
त्याच्यासाठीच आपण स्टाफ वाढवला होता ना इकडे. आणि
एक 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 लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, आमचे एक एक 2 मिनिटं, 2 मिनिटं. आम्ही त्या दिवशी आरफोनला एवढंच विचारलं, रस्ता रोको होता त्यावेळी एवढंच विचारलं पिंजरे किती आहे, त्यांना सांगता आलं नाही. आम्ही विचारले बिबटे किती आहे, ते 60-70 म्हटले. ते बिबटे कमीत कमी 300 ते 400 तालुक्यामध्ये वावर असेल एवढे. परत आम्ही विचारलं तर पकडले किती आतापर्यंत, ते म्हटले 15 पकडले. म्हटलं सोडले कुठं? त्यांच्याकडे आज ताग्यात उत्तर नाही. आणि ही जी आजचा परिणाम आहे ना, नाही नाही ताई, आजचा जो परिणाम आहे ना तुम्हाला सांगतो, हे 10 पिंजरे लावले ना तुम्ही उद्या 20 लावा. याचं कारण असं आहे, तुम्ही तिकडे धरता आणि इकडे सोडता, इकडे धरता तिकडे सोडता. त्या बिबट्यांना कळून चुकलेलं आहे की ह्या पिंजऱ्यात गेलं तर आपण धरलं जातो, ते त्या पिंजऱ्यात सुद्धा जात नाही. हे पूर्ण ही पूर्ण प्रशासनाची चूक आहे. तुम्ही जे धरून सोडले ना पिंजरे, तुम्ही जे पिंजऱ्यात सुरुवातीचे ते बिबटे धरून सोडले दुसरीकडे, आता त्या बिबट्यांना तिथं कोंबड्या ठेवा का शेळ्या ठेवा, ते पिंजऱ्यात अजिबात बिबटे जात नाही. तुम्ही पिंजरे उद्या 50 करा, तो त्याच्यात जाणार नाही, कारण तुमच्या चुका झालेल्या आहेत. तुम्ही तिकडून धरून इकडे सोडलेले ते, आणि त्याच्यामुळे त्याच्यात कोणी जायला तयार नाही.
तुम्ही किती काय
आणि तुम्हाला जर त्याचा बंदोबस्त करायचा असेल तर तुम्ही नंतर माणूस गेल्यावर तुम्ही 25-25 लाख देऊ नका, आधी आधी 25 लाख खर्च करा आणि ते बंदुकान त्यांना दांडकेन टॉर्च घेऊन, त्यांच्याकडे टॉर्च नाही रात्रीच्या, मोबाईलच्या मोबाईल टॉर्च तुमच्याकडे तहसील कार्यालयाकडे विशेष विशेष अधिकारात तुमच्याकडे निधी नाही का त्यांना टॉर्च द्यायला?
नाही, आमच्याकडे नसतं त्यांचं.
का बरं नाही? तुम्हाला विशेष बाब म्हणून तुमच्याकडे निधी नाही का तहसील कार्यालयामध्ये?
नाही, तहसील कार्यालय.
का बरं नाही? का बरं तरतूद नाही करू शकत तुम्हाला? हा? बॅटरी आम्हाला मागणी करा, आम्ही देऊ.
आपत्ती व्यवस्थापनामध्ये करू.
आपत्ती व्यवस्थापनाचा निधी नाही तुमच्याकडे? आपत्ती नाही का? का बरं नाही?
परिस्थितीमध्ये आपल्याकडे साधारणतः 35 ते 40 स्टाफ आहे. तो राहुरी असेल, संगमनेर येथील रेस्क्यू टीम आपण इथं दाखल झालेले आहेत आणि त्यांच्याकडं दोन जे काही आहे बिबट ट्रांक्युलाइज करण्यासाठी गन आहेत, नंतर थर्मल ड्रोन आहेत आणि नाशिक आणि पुण्यावरून पण आपण टीम सध्या बोलवलेली आहे. ती सध्या रस्त्यामध्ये आहे.
काय आदेश प्राप्त झाले तुम्हाला सर सदर bibtya संदर्भात?
त्यामध्ये आपल्याला बिबट आहे संबंधित जो काही बिबट आम्ही आयडेंटिफाय करू त्याच्या ठशावरून वगैरे टेक्निकल अनालिसिस करून कॅमेरा ट्रॅप वगैरे लावून त्याचे फोटो वगैरे आयडेंटिफाय करून तर तो नरभक्षक बिबट आहे त्याला PCF office Nagpur यांच्याकडून आपल्याला ठार मारण्याची परमिशन मिळालेली आहे.
साधारण किती वेळ लागेल रेस्क्यू करायला सर, काही अंदाज असं?
नाही, सध्या आम्ही प्रयत्नात आहोत, लवकरात लवकर आम्ही त्याला रेस्क्यू करू.
शुद्ध करण्याची परवानगी आहे. याला काय करता बेशुद्ध करून?
हो साहेब, या जागेवर तुमची आई असते काय केलं असतं?
उत्तर द्या आम्हाला आता तुम्ही.
तुमची आई असती तर काय केलं असतं?
अरे भैया,
तुम्हाला काही कळतं का? तुमची मुलगी त्या दिवशी गेली असते काय केलं असतं? बेशुद्धचं तुम्ही पत्र मागता, परवानगी मागता, शूटेड साईडचं काय नाही मागितलं?
त्या दिवशी तुम्ही म्हटलं शूट साईडचं देतो, तुम्ही स्वतः बोलले होते साहेब, तुम्ही वेळ मारून नेली त्या दिवशी फक्त.
तरी ते म्हणले साहेब तुम्ही. वेळ मारून नेली साहेब.
मग तुम्ही सुमिताना आम्ही आमच्या भैयांसंग सुद्धा खोटं बोलले मग तुम्ही.
त्या दिवशी म्हणजे दादा शूटआउटचा ऑर्डर करतो म्हणे. शूटआउटचं बोलले त्या दिवशी रात्र रोखला.
आज नाही वेळ मारून न्यायची यांची.
साहेब आले आलायची नाही.
आज वेळ आला.
वेळ आली असती दादा, त्या दिवशी शूटआउटचं काढायचं पिंजरा दिसते दादा.
हे फक्त साहेब म्हणाले, हे फक्त रस्त्यावर फिरता येईल, माणसं रोजानं लावले उसामध्ये फिरायला, अजून एक उसाचा पाय टाकले नाही, स्वतः उसात फिरले नाही ना. मी बघतोय. चुकीचं नका बोलू. अहो त्या पोराची आई येईल का परत?
यांचे जे कोण मुख्य अधिकारी ना ते इथं यायला काय अडचण आहे त्यांनी पण.
ते म्हणतात नगरहून निघाले निघाले निघाले, अजून निघाले नाही ते.
या बघा सर, आमचं एकच म्हणणं आहे, तुम्ही पिंजरे लावू नका. इथं पकडत्या तुम्ही आणि 8 किलोमीटरवर जाऊन सोडत्यात, ते बिबटे परत हल्ले करताय. तुम्ही फक्त आता एकच शूट आउटची ऑर्डर असल, बिबटे रस्त्यावर आम्हाला मारून दाखवले तर आम्ही रस्ता मोकळा करू.
तर आम्ही ऐकणार नाही. कारण आमच्या शेत्या पडीत पडायची वेळ आली, शाळेत पोरं जायला तयार नाहीये, एवढी दहशत आज त्या बिबट्याची झालेली आहे. अख्खा तालुका या बिबट्याच्या दहशतीत आलेला आहे. प्रशासनाला आम्ही वारंवार सांगितलं. माझ्या वावरात ज्यावेळेस हरिण काढलं त्यावेळेस मी फोन केला, ते मला म्हणत्या पिंजरा तू राहत्यावरून आण, एक बोकड्या पाय. अरे मग तुम्हाला पगार कसले बाबांनो ते तरी सांगा, आम्ही शेत्या विकायच्या का हे सांगा. आणि गेलेला जीव येणार नाही, त्याच्याकरता तुम्ही आम्हाला ते बिबटे मारून दाखवा, पकडायचे नाही. आणि जर पिंजरे लावले तर आम्ही वन अधिकाऱ्याच्या गाड्या जाळणार, पिंजरे जाळणार. आम्हाला फक्त बिबटे मेलेलेच पाहिजे, आम्ही बिबटे जिवंत ठेवायला तयार नाही. आणि तुम्हाला जर त्याच्यापासून काही फायदा असेल तसं आम्हाला सांगा, तुम्हाला त्याचे काही फायदा असेल, काही पैसे मिळत असेल तसं सांगा. खूप झालं दादांनो, आमच्या घरातले आज बाई गेली, आज ही वेळ तुमच्यावर येऊ नये. तुम्ही आम्हाला साथ द्या आणि सगळ्यांनी सहकार्य करा, फक्त चुकीचा मार्ग अवलंबवू नका. तुम्हाला विनंती करतो, आपला रस्ता रोको शांततेत झाला पाहिजे आणि आपला मुद्दा प्रशासनापर्यंत व्यवस्थित गेला पाहिजे. आपली मागणी रास्त आहे, तेव्हा आपल्याकडून काही चुकीचं करायचं नाही, जाळपोळ करायची नाही, फक्त रस्ता रोको शांततेत करायचा आणि bibtya मेल्याशिवाय हालायचं नाही, एवढं मात्र लक्ष ठेवायचं. ध्येय आपलं जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत इथून हालायचं नाही.
बाकी आम्हाला काही नाही. वन विभागचे साहेब इडं आणून उभा करा, बाकी आम्हाला काही नाही. आमची बाई आम्हाला इडून भरून पाहिजे, आमची बाई इडं आम्हाला भरून पाहिजे. सरकार संग आमची एवढी विनंती आहे, वन विभागची पूर्ण टीम इडं पाहिजे आम्हाला, बाकी काही नाही पाहिजे. आमच्या दोन माणसं एका आठवड्यात गेले, ते वन विभागचे साहेबांना इडं बोलवा, बाकी काही नाही पाहिजे. आज इडं काही झालं आम्ही आंदोलन तोडणार नाही, आज आम्ही आंदोलन सोडणार नाही. वन विभागचे पूर्ण माणसाची टीम इडं बोलवा.
त्यावर पण त्या दिवशी मुलगी धरली. सरकारने काय केलं, इकडून पिंजरे काढतात तिकडे लावत्या, तिकडून काढता इकडे लावत्या. हा? आज बाईला ओढून नेलं, माणसांवर हल्ले करून राहिला. सरकार का झोपलेला आहे का? वन विभाग कुठं जातात, त्यांना जाग येत नाही का? सांगा ना तुम्ही आम्हाला. आज बायकांना शेतात जावं लागतं, लहान लेकरं आहे, मोलमजुरी करावं लागते प्रत्येकांना. हा? आहे का सरकार जागे आहे का? वन विभागवाले तरी लावतात तिथं पिंजरा, निघून जातात. मंत्री लोक त्यांच्या घराही बसतात. गरिबांनी काय करायचं? मोलमजुरी करणार गरिबाला सरकारने पैसा पुरवतो का गरीब? सांगा ना तुम्ही. हा?
आले त्या 40 जणांचा फौजफाटा घेऊन आले, पिंजरे लावले, पण त्याचा कुठलाही ठोस पर्याय निघाला नाही.
4 दिवसापासून पिंजरे घेऊन राहिले तरी त्यांना
फक्त काढ कुणीच येत नाही. त्याला मारण्याचे आदेश काढा, आमची हीच विनंती आहे प्रशासनाला, बाकी काहीच विनंती नाहीये. तोपर्यंत रस्ता आम्ही मोकळा करणार नाही. आमचा मार्ग शांततेचा आहे, आम्ही शांततेत राहणार आहे सगळे, कुठलाही कुणाला त्रास देणार नाही आम्ही.
भिल्ल समाजाच्या लहान पोरावर हल्ला झाला होता, त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं हा नरभक्षक झालेला आहे. तर त्यावेळेस त्यांनी आम्हाला उत्तर काय दिलं माहिती का? आम्हाला त्याची डीएनए टेस्ट करावं लागेल, तो नरभक्षक आहे का पाहावं लागेल, मग आदेश आले का मग करू. या एका झकमारीमुळे या दोन जणांचे बळी गेले. काय त्या दोन बळींची काय किंमत आहे? यांच्या घरात बिबटे सोडा, वन अधिकाऱ्यांच्या मंत्रालयात सोडा, म्हणजे यांना जीवाची किंमत कळेल. आणि जोपर्यंत कलेक्टर आदेश काढीत नाही यांना मारण्याचे, तोपर्यंत आम्ही हालत नाही.
नाही, पाऊस पाट आल्याशिवाय आणि ते पण बंदूक.
घटना झाली, त्या घास कापायला गेल्या होत्या शांताबाई निकोले, त्या घास कापण्यासाठी गेल्या शेतामध्ये आणि शेत काही असं हे नाही, बाजूला तिथं माणसं पण होते.
त्यांचं घास कापताना आहे ना, हो
bibtya आला आणि त्यांना पकडलं तर 2-3 जणांनी त्यांना त्या बिबट्याला मारलं, तो त्यांच्यावर धावून गेला, आणि मग ते पळाले तेव्हा तो कपाशीमध्ये गेला. कपाशीमध्ये तोपर्यंत त्यांचा प्राण गेलेला होता.
कपाशीत गेला, कपाशीत.
नाही, आमचे लहान लहान मुलं, आम्हाला भीती वाटते, आम्हाला पिंजरे नको, काही नको, डायरेक्ट त्यांना शूट करण्याची परमिशन पाहिजे.
आम्हाला काही नाही, आमच्या महिलांना मारायची परवानगी द्या.
शेतकरी शेतामध्ये कसं काय जायचं, काम कसे करायचे, गाईंना चारा कसा आणायचा, काय करायचं आम्ही?
हा, गोळ्या घाला त्यांना. तुम्ही काय करता, इथून नेता आमची माणसं दुकानच्या दुसऱ्या इथून घेत्या, दुसऱ्या गावात सोडित्या. त्याचं काही करता का तुम्ही? त्यांना आम्हाला परवानगी पाहिजे. हा, आम्हाला पिंजरे नकोय, आम्हाला डायरेक्ट गोळ्या घालण्याची परवानगी पाहिजे आम्हाला.
पिंजरे नको, पिंजऱ्यांमध्ये जातच नाही, पिंजऱ्यांमध्ये ते बिबटे जातच नाही.
आमचे लय माणसं गेले, काय करताय तिथं? 4 दिवस झाले पोरगी गेली.
दोनच दिवस झाले त्या मुलीचा जीव जाऊन, तेव्हा काय करत होते सरकार?
हा? काय करायचं बरं? काय सरकार काय उपयोगाचं आहे सांगा बरं तुम्ही भाऊ.
वन विभागाने फक्त पगारच घेत्या का? काय करते हे?
हा?